मनसे वाहतूक तालुका अध्यक्ष तातेराव सूर्यवंशी यांनी मोरवाडी जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामाची चौकशी का लावतो म्हणून गावातील काही नागरिकांनी मनसे वाहतूक तालुका अध्यक्ष तातेराव सूर्यवंशी यांना मारहाण केली.
तेरा जगदरा सूर्यवंशी, राहणार मोरवाडी, वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष, मनसे. या चौकशीवर जे निष्कृष्ट दर्जाची जे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी जे भ्रष्टाचार चालू आहे ते माझ्या गावामध्ये मी प्रकरण जे उचललं ते चौकशीसाठी लोक आलेले आहेत, पण ती चौकशी अशी थातरमातर करून जाते, उडवाउडीचे उत्तर देतात. याआधी मी जिल्हा अधिकाऱ्यावर 2 वेळेस बसलेलो. आता तिसऱ्या वेळेस काय केलं त्यांनी की बसशील तर आता तुला जीवे मारेल. आणि अगोदर जे चौकशी आली आणि गावामध्ये माझ्यावर हल्ला केला तर बंडखोर लोकांनी अधिकाऱ्यांना लावून पार्ट्या खाऊ घालून यांच्यावर आमचं न नाव येता यांचा जीव मारा, याला संपून टाका, एका कुठं मॅनेज होईना काही होईना झालंय. मला एक निस्वार्थपणे मी लढत आहो गावाला न्याय भेटण्याकरता. माझ्या गावात मी रहिवासी असून माझ्या गावाला दूषित पाणी असं म्हणजे एका महिन्यापासून घाण असं पाणी पितात लोक एका महिन्यापासून. माझं उपोषण 16 तारखेला ठेवलेलं आहे या कलेक्टर ऑफिसच्या जिल्हा कार्यालयावर. तर यांचं म्हणणं आलं की काल माझ्यावर हल्ला जे झाला, पाठीला डोक्याला मार, असं जीव मारण्याची अशी धमकी दिली आणि जीव मारण्याचे प्रयत्न पण होते. सुटका करून मी असं म्हणजे पळालो तर ठाणा गाठला, ठाण्यावर गाठून पोलीसवाल्याकडे गेलो तर पोलीसवाले म्हणले त्यांनी चिठ्ठी दिली आणि दवाखान्यात जा म्हणले. दवाखान्यात जायला बाहेर आलो, त्यांचा कर्मचारी नव्हता माझ्यासोबत, काही नव्हता. बाहेर आलो तर त्या पुढच्या पार्टीचे माणसं मला जागेवर घेरलं त्यांनी. घेरून त्यांनी प्रायव्हेट दवाखान्याच्या तिकूनच प्रायव्हेट दवाखान्यात जायचं म्हणले, सरकारी दवाखान्यात जायचं नाही. सरकारी दवाखान्याच्या गेटवर त्यांची टोळी उभी होती. टोळी होऊन रातभर हे करून मी सकाळी जेव्हा होसवर आलो, होसवर आल्याच्या नंतर मी सरकारी दवाखान्यात आलेला. येऊन नंतर वरिष्ठ मॅडमला फोन लावला मी, PI. तर त्यांनी मग इथं PIला आपल्या कळंबुरीच्या याला भोसलेला फोन केला. म्हणले काय म्हणले ते उपोषणला बसलेले म्हणले त्यांच्यावर हल्ला झाला, तुम्ही काही करत ना का. त्यांचा नंतर फोन आला, आम्ही करायला तयार आहोत, आलो. म्हणजे त्यांचे पण उडवाउडीचे उत्तर येत होते.
16 तारखेला मी जिल्हा कार्यालयावर बसणार आणि कोणतं उत्तर भेटते ते कलेक्टर ऑफिसवर जे कलेक्टर साहेबांनी द्यायला.